हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे ब्लॉगमध्ये. बघा, मी आईकडेच होते दोन तीन दिवस, म्हणजे चार दिवसाचा मुक्काम झाला आईकडे. सुट्ट्यामध्ये लेकरं पण गेले होते दोन दिवस आधीच. मग म्हणलं राहून वगैरे मस्त. आता सध्या व्हिडिओ टाकताना मी आले आहे इकडं. मग बघा कसं वाटलं आईच्या हाताची बनवलेली पुरणपोळी रस. खूप छान असा स्वयंपाक आईनं केला होता. मस्त असं पोटभर खाल्लं, चार दिवस मस्त अशी मजा केली. आणखीन खूप छान असं एन्जॉय केलं सुट्ट्यामध्ये.
वेगळंच ते बते.
मग आता आपलं रेग्युलर जे चालू असतं कामधंदे, आपले घर परिवार. बघा पुढचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. हॅलो my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती स्वागत करीत आहे. माझ्या चॅनलला जर तुम्ही पहिली वेळेस आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. खूप दिवस झाला आपले बोलणं वगैरे काही नसल्यामुळं मला चला आज सगळ्या यूट्यूब फॅमिलीशी थोडंसं गप्पा मारावं. मी बसली आहे शेतामध्ये वगैरे येऊन, बघा अशा प्रकारे बाहेर बसली आहे. मला चला थोडंसं बोलावं. इथं खळं वगैरे केलेलं होतं. आबाळ आलेला आहे आता, पाऊस येईल असं वाटायला. आबाळ तर खूप आले. कसे वाटले आज गावाकडले ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. नंतर तिकडून आल्याच्या नंतर हा आहे शुक्रवारचाच व्हिडिओ, जसं की आजचाच मी आजच पाठवत आहे. मी राशन वगैरे भरले. आल्याच्या नंतर काही राशन वगैरे संपलेलं होतं थोडंफार. म्हणलं चला जाऊन आणता. डिमांडला आलेली आहे मी. मध्ये काही व्हिडिओ वगैरे करायला ही नाही, परमिशन नाही, त्याच्यासाठी मी बाहेरूनच थोडं शूट घेतलेलं आहे. आणि नंतर जी ग्रोसरी भरलेली आहे ती घरी आल्याच्या नंतर दाखवली आहे. बघा कसा वाटला आजचा ब्लॉग, कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप हे आहे पनीर, पहिल्या वेळेस आणला ह्या ब्रँड, कसा आहे माहीत नाही. अर्धा किलो आहे. हा आहे बाजार, आता काढायचा आहे. बघा हे आहे लेकराला चुटरपुटर भडंग, थोडासा वेगळा ब्रँड आणलाय. आणि हे रजिस्टर ह्यांच्यासाठी महिन्याचं सगळं लिहून ठेवते ह्यांनी, जे बी आपण खर्च केला ते. बघा छान आहे, मोठा आहे रजिस्टर. आता दोन वर्ष बघणं नाही, दोन वर्ष तर जाईल कमीत कमी. बाबा हो,
एक मिनिट ड्रॉप झाली.
एक लिटर, एक एक लिटरचा आहे. नंतर बघा हे आहेत खारी, हे आहेत ड्रायफ्रुट्स मिक्सवाले.
मी हेच लूजमधले म्हणजे घेण्यापेक्षा हेच प्रिफर करते. ह्याच्यामध्ये सगळंच मिळून जात आहे, खुलं घ्यायची गरज नाही. हे आहे लेकराचे बिस्किट. हे आहे हळद, कमी दोन अडीच महिन्यातच जाते. हे आहे माझं बिस्किट. ही आहे तेलपुडा. ही आहे कस्टर्ड पावडर.
पेज फाडू शकत नाही.
आता हे एवढं सगळं मला कमीत कमी दोन अडीच महिने घालावं लागत. ही पेस्ट आम्हा सर्वांचे. ब्रश. ही आहे इलायची.
तुम्हाला आणलं पण मला पण मला
ही आहे लिंबू सत्व, जसं की आपण ढोकळा वगैरे बनवतो ना त्याच्यासाठी लागते.
हा लई खतरनाक राहते.
ॲलोवेरा जेल मी वापरते माझ्यासाठी पावडर. हे आहेत साबणं, जसं की आता दोन महिन्याचे. हे आहे धुण्याचं सामान, जसं की निरमा आणि हे
नाही माझ्या एकट्याच्या वेगळा.
हे बघा, हे बघा लोणचं डब्बा, बाय वन गेट वन असते.
पनीर वरी ठेवायचे का खाली?
आणि डी प्लस टू.
म्हणजे हो, खाली दूध.
हे आहे तूर डाळ,
ज्या म्हणलीस
डॅडीची पसंत.
एवढी मोठी पसंत ची पसंत थोडी पिचकले.
आणि ह्याच्यामध्ये राहते रे थोडं डिस्काउंटमध्ये.
आमचा पहिला
बघा हे आहे भांड्याचं लिक्विड, लूजमध्ये आणलेत, बाटल्या तर आपल्याकडे असतातच, म्हणून मी आता ह्यावेळेस हे आणले, दोन लिटरचं आहे.
मला वाटत होती भांड्या.
आता कमीत कमी मला हे सहा महिने तर जाईल. आता ही आहे tomato sauce, buy one get one वाले आणले मी. अशा प्रकारे आमचं राशन आहे. हे आहे शाबू.
हलवलं की असलं गुलाल.
बघा अशा प्रकारे आता ही buy one get one sauce काढलेला आहे. आता कमीत कमी भरपूर दिवस जात आहे. हे भांड्याचे लिक्विड दोन किलोचं आहे. हे आहे तांदूळ, जिरा राईस म्हणतात ह्याला. रेग्युलर हीच वापरते मी. पोहे आहेत, किती आहेत, तीन किलो पोहे आहेत. तेलाचा डब्बा.
आणि शाबू, कस्टर्ड पावडर, अशा प्रकारे राशन. ही आहे
पनीर पनीर आहेत.
खारीक ह्यांच्यासाठी. ही आहे ड्रायफ्रूट्स, ही आहे साखर, दोन अडी हो दोनशे म्हणजे तीन किलोच्या आसपास.
हम्म.
रुअफजा दाखवले.
रोज कसं?
अशा प्रकारे भरलेलं आहे राशन, महिन्याची ग्रोसरी. कसा वाटला माझा आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा. आणखीन तुम्हाला जर मला डिटेलमध्ये जर काय म्हणतात तुम्ही पूर्ण डिटेलमध्ये जर तुम्हाला सांगायचं असेल तेही सांगा मला. मी लिस्ट लिस्ट बनवलेली आहे त्यानुसार दाखवेनच का, कारण मी महिन्याची कशी ग्रोसरी भरते ती पण. ह्याच्यामध्ये काय आणखीन छोट्या मोठ्या गोष्टी मी घेतलेल्या नाहीत, मसाले वगैरे मी आधीच आणलेले होते, त्याचं काही काढलेलं आहे बाजूला. आता टोटल ही राशन झालेले पाच हजाराचं, पाच हजाराच्या आत आहे. याच्यामध्ये फक्त नाहीच म्हणतं खडे मसाले आणि शेंगदाणे डाळ, मसूर डाळ एक नाही आहे याच्यात, बाकी ऑल आहे. आपलं एक महिनाभर चालून जाते. आजचा ब्लॉग कमेंट करून जरूर सांगा.